आज मुंबई येथे शिवसेनेच्या शिवालय या ठिकाणी महाविकास आघाडीच्या या राज्यातल्या उमेदवारांची यादी जाहीर झाली. त्यामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मिरजेच्या गेल्या महिन्यात झालेल्या एकवीस तारखेच्या जाहीर सभेमध्ये डबल महाराष्ट्र केसरी पैलवान हिंद केसरी चंद्रहार पाटील यांचं नाव जाहीर केलं होतं. पण काही आमच्या आघाडीतल्या मित्र पक्षांना ते मान्य नव्हतं की जेव्हा आघाडीची यादी जाहीर होईल अशा अपेक्षेत ते होते. त्यामुळं आज सकाळी अकरा वाजता डबल महाराष्ट्र केसरी पैलवान सांगली लोकसभा मतदारसंघातून त्यांचं नाव महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जाहीर केलं. मी या निमित्तानं त्यांना या केदारलिंगाचं ज्योतिबाचं दर्शन मी या निमित्तानं घेतलं. पैलवान चंद्रहार पाटीलजी आणि मोठ्या मताधिक्यानं हे नवं नेतृत्व या जिल्ह्यातून उदयास यावं यासाठी मोठ्या मताधिक्यानं ते निवडून यावे यासाठी आशीर्वाद मागण्यासाठी आलो होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.